महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. किनवट ऐन कापूस वेचणीच्या वेळेलाच केवायसीसाठी बहिणींसह दाजीही बेजार. राज्य शासनाने मोठ्या थाटात लाडकी बहीण योजना सुरू केली. ही योजना लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाकांक्षी ठरली असली तरी मात्र आता ऐन कापूस वेचणीच्या वेळेलाच ई केवायसी करणे बंधनकारक केले असल्याने बहिणींसह दाजीही बेजार होताना दिसत आहे. लाडक्या बहिणींसाठी ई केवायसी करण्यासाठी वेबसाईट तयार करण्यात आली. ई केवायसीचे प्रोसेस करण्यासाठी त्या साईटवर बहिणींना दहा मिनिटांचा वेळ दिलेला आहे आणि लाडक्या बहिणीनंतर दाजींची किंवा बहिणींच्या वडिलांना सुद्धा केवायसी करण्यासाठी दहा मिनिटांचा वेळ दिला जातो. साईट सुरळीत चालू असल्यास दहा मिनिटांऐवजी दोन मिनिटातही ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण होते. मात्र ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाडक्या बहिणींसह दाजी किंवा वडिलांच्या आधारशी मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. नव्वद टक्के बहिणींचे व दाजींचे मोबाईल आधार क्रमांक सोबत लिंक नसल्याने त्यांना आधार केंद्रात जाऊन अगोदर मोबाईल लिंक करणे भाग पडत आहे. त्यातही मांडवी परिसरात एकच आधार केंद्र असल्याने सर्वांचे मोबाईल लिंक करणे शक्य होत नसल्याने परिणामी ऐन हंगामाच्या टायमालाच बहिणींसह दाजीला रोजच्या चकरा माराव्या लागत आहेत. केवायसीसाठी अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख असल्याने बहिणींसह दाजींचीही डोकेदुखी वाढली आहे. ज्या बहिणींचे पती हयात नाही व वडीलही मरण पावले त्या बहिणींच्या केवायसीचे काय, असे प्रश्न अनेक बहिणींना पडले आहेत. या अडचणी लक्षात घेत वडिलांऐवजी भाऊ किंवा इतर नातेवाईकांचे आधार क्रमांक वापरण्यास पर्याय उपलब्ध करून द्यावे व एवढ्या कमी कालावधीमध्ये मोबाईल क्रमांक लिंक करणे शक्य नसल्याची तारीखही वाढवून देण्यात यावी, अशी मागणी लाडक्या बहिणीतून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.